कार व दुचाकीचा भीषण अपघात, 4 जण जखमी. भरधाव चारचाकी कार व दुचाकीची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाल्याची घटना गुरुवारी सकाळी 11 वाजताच्या सुमारास महागाव तालुक्यातील कासोळा येथे घडली. यात दोन सख्ख्या भावासह 4 जण जखमी झाले आहे. अशोक जाटवा वय 44 वर्ष व रमेश जाटवा वय 33 वर्ष, दोन्ही राहणार सवना, तालुका महागाव हे दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले, तर चारचाकी वाहनातील इतर दोन्ही जण किरकोळ जखमी झाले. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार अशोक जाटवा व रमेश जाटवा हे दोन्ही सख्खे भाऊ सवना येथून आपल्या दुचाकी क्रमांक MH 29 BJ 9950 ने पुसदकडे जात असताना कासोळा येथे समोरून येणाऱ्या भरधाव चारचाकी डिझायर वाहन क्रमांक MH 22 AW 2011 या वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की दुचाकीवरील दोन्ही जण दूरवर फेकले गेल्याने गंभीर जखमी झाले, तर चारचाकी कार ही पलटी झाल्याने कारमधील दोन जण किरकोळ जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली व चारही जखमींना पुसद येथील रुग्णालयात पाठविले. सदर अपघातात चारचाकी कारमधील जखमी जिंतूर येथील असल्याचे उपस्थितांनी सांगितले.